कंटेनरच्या धडकेनं प्रवरानगर येथील महिला गंभीर जखमी. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार येथील आनंद ऋषी चौकात रस्ता ओलांडताना कंटेनरची धडक बसून तरुण महिला गंभीर जखमी. सदर अपघातात प्रवरानगर येथील इंदुबाई बाळासाहेब गरगडे वय पस्तीस जखमी झाली असून तिच्या प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, कोल्हार तालुका राहाता येथे शुक्रवारी आठवडे बाजार असल्यानं रस्त्यावर वाहनांची गर्दी वाढते. आनंद ऋषी चौकात वाहतुकीची कोंडी झाली असताना इंदुबाई बाळासाहेब गरगडे या रस्ता ओलांडत असताना कंटेनर क्रमांक आर जे पंचवीस जी ए अठ्ठेचाळीस एकवीस चालकास सदर महिला रस्ता ओलांडताना दिसली नसल्यानं पुढच्या चाकाखाली सापडली गेली. तिच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून तिला तातडीनं प्रवरा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. घटनास्थळी police head constable Suresh Pawar, Dinesh Chavan, Ganesh Adangle, police मित्र रामराजे गायकवाड आदी दाखल होऊन अपघातातील महिलेस मदत करून रुग्णवाहिकेतून उपचारासाठी दाखल करून आठवडे बाजार असल्यानं वाहतूक कोंडी झाली होती. वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.